नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, श्रावण सरी अंगावर पडल्या की चाहूल लागते ती आपल्या लाडका आराध्य दैवत बाप्पाच्या येण्याची, आणि त्याचीच तयारी म्हणून सर्व मंडळे एकदम जय्यत तयारीला लागतात. मग आमचं मंडळ कुठे मागे राहणार होतं? तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आमचं मंडळ म्हणजेच बालगोपाळ गणेश मित्र मंडळ अर्थात काळेवाडीचा राजा या बाप्पाचा पाटपूजन सोहळा तुम्हाला दाखवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास दरवेळेप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया बाप्पाच्या मंडपामध्ये.
बोला गणपती गजानन भगवान की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतनां भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि, सद्गुरु तं नमामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रो प्रचोदयात्, तन्नो रुद्रो प्रचोदयात्. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, कात्यायनी नमोस्तुते. हर ओम. पृथ्वीता समेरु ऋषि सुदर्शन आसविनियकः पृथ्वीत्या दूता लोका देवता ईशां पंचदास्मां देवी पवित्रं कुरु च धरती माताय नमः. आधारशक्ते नमः. पूजांत्यमक्षदां समर्पयामि. आता लक्ष द्या, या ठिकाणी जमिनीवर सोडायचे, जमिनीला हात लावून नमस्कार करा. जमिनीला हात लावून नमस्कार. गंगा माता आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. गंगा माता आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शयरु महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डके पूर्णात् पूर्णजले समुद्रसरिता देवैः सदा वन्दितां देवैः सदा पूजिता. ॐ गंगा माता गंगा माता आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. त्या फुलांमध्ये पाणी सोडायचं. तत्मोचायते सर्वं जगदृश्यते सर्वं जगदितयमेश्वरी सर्वं जगदितपश्येति रघुमेलको नलो निलो नभ चत्वारवाकमदानि तं भुवनत्रय तं मूलाधारो स्थितोऽसि तं तं शक्तिपुनर्पुंजो तं ब्रह्मा सं विष्णु सं रुद्र सं इंद्र सं अग्नि सं वायु सं सूर्य सं चंद्रमा सं ब्रह्मसमाधि पूर्वाकार वलयित आकार मध्यमरूपम अनुस्वारवृत्तरूपमं बिन्दुवृत्तरूपमं नादसङ्ग्रह सहितसं विशेष गणेश विग्रह गणकर्षे निर्दृशान्ति गणपतिदेवता. ओम गणपते नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तपाशमङ्कुशधारितं गणगण्डाङ्गलिप्तं रसपुष्पेषु. ओम श्री मंगलाधीश्वराय कुंकुम समर्पयामि. श्री मंगलाधीश्वराय नमः. अक्षदानं समर्पयामि.
दुर्वा
ओम श्री मंगलाधीश्वराय नमः. दुर्वांकुराणि समर्पयामि.
लेफ्ट तिकडे फुल ठेवून द्यायचे, बेलपत्र ठेवायचं.
ओम श्री मंगलाधीश्वराय नमः. फुलपुष्पाणि समर्पयामि.
बेल आहे.
ओम श्री मंगलाधीश्वराय नमः. बिल्वपत्रं समर्पयामि. त्रिनाथाकारं तेजस्वपसंवारम् एकबिल्वं गणपते नमो नमः. अगरबत्ती ओवाळायची. ओम वनस्पती सोबत गंधादुपौदमाग्रं सर्वदेवानां धूपयां प्रतिगृह्णामि.
दिवा घ्यायचा हातामध्ये, असं घ्यायचं आणि फक्त त्यांना दाखवायचं, फुलं घ्यायची गरम नसेल तर. हे बघा, असं
ओम सर्वपरिशमादेवं सर्वदा समीरपं सामं दीपं ज्योति परं दीपं ज्योति परब्रह्म दीपं ज्योति परब्रह्म दीपं ज्योति सदाशिव दीप हर्तु मे पापनितं दीपं ज्योति नमोऽस्तुते. ओम दीप गणपति दीपान निराञ्जयामि. शिवाय संताय नमः. सोमाय शंभवे नमः. शिवाय कल्याणी पदे दे नमो नमः.
सर्व उचलून ते तिथे मध्ये स्थान आहे, आपण मेथी बाजूला दोन सुपारी असतात काय? हा.
कंठे विष्णुसमामुलतरस्थिते मात्रैव सरदीपो सुंदरा रुद्रवेगमद्रवेगं सामयवतरुणाङ्गे च सहिता कृष्णस्तकावित्री सावित्री शान्ति कुशिगरिता यावान्तु देवपूजान्तं गीतशरकर्का गंगे च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी च स्मृतिनेन्द्रहो. गायत्री मावायामि, सावित्री मावायामि, सरस्वती मावायामि. ओम गंगा गच्छ सखा पूजाते भस्मगंधा शंभूपदीपं समर्पयामि. अक्षतां गौरां दिव्या सन्तमिश्रणापयामि मा प्रसां परमेश्वर. ओम वनस्पती सुपद गंधादुपौदममाग्रं सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्णामि. पुष्पाणि समर्पयामि. प्रार्थना नमस्कारं करोमि.
ओम अष्टभैरव अष्टभैरव आवाहयामि स्थापयामि पूजयामि. सूर्याय नमः, सोमाय नमः, ओम मंगलाय नमः, भौमाय नमः, ओम बुधाय नमः, गुरुवे नमः, उषा शुक्राय नमः, शनीश्वराय नमः, ओम रावे नमः, केतवे नमः, ओम नवदेवता नमः. आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. फुल ठेवून द्यायचं, चांगलं ठेवून तरी चालेल. ठेवा ठेवा, सोडून ठेवा चांगलं व्यवस्थित. सोडा आतमध्ये. पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्.
1000 रुपये.
परमेश्वरः. आता मी स्वस्तिक काढलं तरी तुम्ही बघितलं असेल, मी स्वस्तिक चुकून. ठीक आहे, चारी कोपऱ्यावर पाच टाका. 1 2, हे बघा, 1 2 3 4. ओम अग्निमाग्निनामि पूजयामि. हात लावून सोडा. ओम अग्निनारायण पूजन दक्षिणा उत्तराय नमः. पूजा दानं समर्पयामि. हळदी कुंकू ठेवा. खाली पडला तरी सगळं बाहेर पडला. ठीक आहे. या क्रमाने ठेवायचं, घड्याळाच्या काट्याप्रमाणे. पूजा समर्पयामि. अक्षता सोडायची. अक्षरं प्रसीदां परमेश्वर. अगरबत्ती ओवाळायची. वनस्पती खंडात धूपौदमां आग्रं सर्व देवानां नैवेद्यं प्रतिगृह्णामि. प्रार्थना नमस्कारं करोमि. हा,
दगड कोण मारणार रे तिकडे एवढी.
ही काडी करून बाहेर टाकायची. बाहेर
आणि काय माहिती, बीएमसी औषध टाकायला तरी पळतात ते लोक.
ताट घ्या, हळदी कुंकू आतमध्ये सोडून द्या.
हा.
हळदी कुंकू सोडा. अक्षता सोडा, फुल सोडून द्या. हे धान्य मिक्स करायचं, मिक्स करा धान्य, मिक्स करा. खाली तुम्ही सुपाऱ्या मारले इथे, आता तुम्ही सुपारी पाणी सोडून. ओम ओम अंबे ओम अंबे हळद कुंकू टाकले. ओम अग्निदेवतां पूजा समर्पयामि. अक्षर सोडायचं, फुल ठेवून द्यायचं, एक फुल ठेवून द्या. परिवार संपूर्ण सर्व पुष्पं मम अक्षर सोडा. अक्षरांनी पर्यामि महापुरुषां पूजा परमेश्वर नमस्कार प्रार्थना नमस्कारं करोमि. त्याच्यानंतर हातामध्ये पाणी घ्यायचं वरून.
पाणी घ्यायचंय, त्याच्यावरून फिरवा, अग्नीच्या बाहेर हा. ओम अग्नि संमोहनम परत ओम अग्नि संमोहनम, ओम अग्नि संमोहनम, उलट फिरवायचं. ओम अग्नि परिवक्षणम, ओम अग्नि परिवक्षणम, ओम अग्नि परीक्षणम दीपम देवता मम स्वाहा मम अग्निय स्वाहा अग्नेय ममः. हर ओम सोमाय स्वाहा, सोमाय अग्निय स्वाहा अग्निय मम. हे बघा, स्वाहा बोलताना देवाचं तोंड उघडतं, बरोबर आहे, आणि हा बोलताना तोंड बंद होतं. मग त्याच्यानंतर जर सोडलं तर ते आपण धान्य सोडतो, जी आहुती देतो ते कोणाला लागणार, तर देवाच्या तोंडाला लागणार. आपण भात भरवताना या ठिकाणी असं सोडतो, असं कधी करत नाही, बरोबर आहे. म्हणून कधी पण असं सोडायचं. आणि या ठिकाणी स्वाहा बोलताना तुम्ही सुद्धा स्वाहा बोलून तो आतमध्ये माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा सोडा, आतमध्ये सोडायचं, बस एवढंच करायचं. समजा चुकून राहिलं की आता आपण सोडलं मग ते पुढल्या वेळेस करा, स्वाहा म्हणून सोडा. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः स्वाहा इदं मम अग्नये स्वाहा अग्नये नमः. ओम गण गणपते नमः स्वाहा इदं मम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः स्वाहा इदं मम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः स्वाहा इदं मम अग्नये स्वाहा अग्नये मम स्पर्शं मंत्रोदनं स्पर्शे स्वाहा. हर ओम समेरो ऋषि ऋषि आचमनीया पृथिव्या लोकादेवता पंचधर्म देवी पवित्रं कुरुचासनम. ओम धरणी माताय नमः स्वाहा इदं मम. ओम धरणी माताय नमः स्वाहा इदं धरणी माताय नमः स्वाहा इदं मम. आगमन देवागमन क्रिया घंटा भक्त शंभो घटिका देवता स्वाहा इदं मम. ओम सर्वमादेवं सर्वदा सिंहरापं ताम्रहं दीपं ज्योति पुनः दीपं ज्योति परपुनः दीपं ज्योति सदस्व दीपहर्तु मे पापनिदं दीपं ज्योति दीपदेवता नमः स्वाहा. बोला गणपति गजानन भगवान की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे सर्वे पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगे सुंदर उंगसे धुळाची कंठे राधे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नागाचित रुद्रावळी कुंभला चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा तुटे नुपुरे करणी घागरा. जय देव देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर वंदना सरतोंड वक्र तुंड त्रिनयना सहस्रमस्ता वाटहे सदना संकल्पे पावावे निर्वाणी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे. बोला गणपती गजानन भगवान की जय. सदा सर्वदा योग तुझा. बाल गोपाल गणेश मित्र मंडळ साईवाडीचा राजा काळेवाडीचा राजा या ठिकाणी भक्तिभावाने सब भक्त सब मंडळी या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी गणपतीचं या ठिकाणी आगमनार्थ पूजन या ठिकाणी केलेलं आहे. होमपित्ताचं पूजन केलेलं आहे. कळत नकळत भक्तांच्या वेळेतून आमच्या हातून काही चूक घडली असेल, काय देणे मागणे काय राहिले असेल, सोबत तंत्र मंत्र आणि मुखातून येणारे शब्द यांपैकी काही चूक घडली असेल ते क्षमा करून भक्तांना उपकृत करावे आणि जी केलेली सेवा आहे ती या ठिकाणी गोड मानून घ्यावे. ही भक्तगण आणि या भक्तगणांवर तुमचा शुभाशीर्वाद आणि तुमचं या ठिकाणी या भक्तगणांवर जे प्रेम आहे ते प्रेम असेच राहू दे. या काळेवाडीतील बाल गोपाल गणेश मित्र मंडळ यांच्यामध्ये एकटुपाचे वातावरण असेच राहू दे आणि तुझा शुभाशीर्वाद आणि तुझी शुभा या ठिकाणी तुझा आशीर्वाद या ठिकाणी सर्व भक्त मंडळींना असेच राहू दे. तसेच ही जी बालगोपाल या मंडळीमध्ये जी लहान मुलं आहेत, गणराज 14 विद्या 64 कला, या 14 विद्या 64 कला आहे यांच्या अंगी याव्या, ज्याच्या घरामध्ये सुख समाधान आनंदी भरभर जावी. या ठिकाणी या भक्त मंडळीमध्ये कोणाच्या घरामध्ये काही दोष वगैरे असेल, वास्तू दोष असेल त्याचे निवारण करावे आणि एकाच एकवीस सव्वाशे सेवा शेअर करून भक्तांना उपकृत करावे. जी केलेली सेवा या ठिकाणी त्यांच्या हातून करून घ्यावी. या पुढचा काळ सामाजिक आर्थिक राजकीय क्षेत्राचा सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो आणि तुझे नामस्मरण त्यांच्या मुखात अखंड राहू दे, ही तुमच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. बोला गणपती गजानन भगवान की जय. सप्तशृंगी माते की, चालगाई माते की, जीवदानी माते की, मुंबादेवी माते की. हर हर महादेव. फुलं सोडा त्या गणपती भातावर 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 सोडा. हर ओम नैवेद्यं सर्वसर्वं चतुर्थं नैवेद्यं नैवेद्यं प्राण स्वपन स गण स उदन स समान सोडा नाव
आवाज कर राणे.
गाठ सोडत असताना
मोठ्याने बोला हो.
नाही घेणार तर घेणार.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, बळीराम भरतारांचं नाव घेते गणपती बाप्पाच्या पाटपूजनाच्या दिवशी.
ठीक आहे, एक काम करा.
मी घेते.
हा, तुम्ही घेणार ना.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रोहितरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा वा, चल घे रोहित, घे घे घे, भाजीत भाजी घे घे.
दुसरं नाव घ्या, नाही तर तुम्हाला जर ऐका, तुम्हाला जर नाव घ्यायचं नसेल मंडळाला 5000 द्या दक्षिणा.
हा. त्याच्या मुले तर नाव घेतली नाही.
त्यांनी ठरवलं.
घे भाजीत भाजी घे. काय मेथीची.
भाजीत भाजी मेथीची, गिरीजा माझ्या प्रीतीची.
पैसे नाही देणार, नाव देणार.
बालगोपाळ गणेश मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सवाचं आयोजन 27 ऑगस्ट या दिवसापासून होणार आहे आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी श्री गणेशाचा पाटपूजन सोहळा, होम हवन तसेच वास्तुशांती हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेले आहे.
कोणाला काय काय आवडतं?
आमचे महाराज विजेंद्र गुरुजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या आजच्या या पूजेचे मानकरी रोहित नरेश शिगवण आणि त्यांच्या पत्नी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी या पूजेचं संपन्न झालेली आहे. भाविकांना विनंती आहे की आपण या पाटपूजनाचा कार्यक्रमाला आपण उपस्थित राहायचं आहे आणि सर्वांनी या गणेशोत्सवामध्ये सहभागी होऊन बालगोपाळ गणेश मित्र मंडळ आपल्याला सहकार्य करायचं आहे. ज्यांना कोणाला या उत्सवासाठी देणगी द्यायची असेल त्यांनी श्रीच्या मंडपामध्ये.